महाराष्ट्रात जहाज बांधणी क्षेत्रात मोठी क्रांती, नितेश राणेंनी घेतला महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्राच्या विकासाच्या दिशेनं आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर यासाठी स्वतंत्र धोरण निश्चित करण्यात आले. अशा प्रकारे स्वतंत्र धोरण आणणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलं आहे. या धोरणामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होण्यास आणि रोजगार निर्मितीला चालना मिळण्याची शक्यता आहे. या धोरणामुळे महाराष्ट्रात जहाज बांधणी क्षेत्रात मोठी क्रांती घडेल. यापूर्वी या क्षेत्रात गुजरातमध्ये अधिक गुंतवणूक होत होती, मात्र आता राज्याच्या स्वतंत्र धोरणामुळे महाराष्ट्रात गुंतवणुकीचा ओघ वाढेल, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली. या धोरणाअंतर्गत दोन हजार तीसपर्यंत राज्यात सुमारे सहा हजार सहाशे कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. तसेच या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी निर्माण होणार आहेत. दोन हजार तीसपर्यंत सुमारे चाळीस हजार प्रत्यक्ष नोकऱ्या आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत तीन लाख तीस हजार नोकऱ्या निर्माण होण्याची शक्यता आहे. भारताच्या एकूण जहाज दुरुस्तीच्या कामांपैकी एक तृतीयांश काम दोन हजार तीसपर्यंत महाराष्ट्रात करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. एप्रिल महिन्याच्या आठवड्यात मंत्रिमंडळाने नेदरलँडचा दौरा केला होता. तेथे जहाज बांधणी क्षेत्रात सुरू असलेले मोठे काम पाहिले. तेथे कंपन्यांशी चर्चा केली. इका नावाच्या फंडाच्या माध्यमातून अटल संस्थेद्वारे सुमारे अडीच ते तीन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक लवकरच निश्चित होईल, अशी माहिती नितेश राणे यांनी दिली आहे. या धोरणामुळे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या महसुलात मोठी वाढ अपेक्षित आहे. सध्या जागतिक स्तरावर चीन पन्नास टक्के, दक्षिण कोरिया अठ्ठावीस टक्के, जपान पंधरा टक्के जहाज बांधणी करतात, तर भारताचा वाटा केवळ एक टक्के आहे. राज्याच्या या नव्या धोरणामुळे भारताच्या या आकडेवारीत सुधारणा होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतो आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.